शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्राच्या खास करून विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण दाखवलं जात आहे, तरी देखील काही भाग सुटलेले आहेत. कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम बंगाल, झारखंडवर दाखवलं जात आहे, परंतु त्याचा जवळपास तीन चार दिवसापासून फारशी मुवमेंट होताना आपल्याला दिसत नाही आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण जर महाराष्ट्रातलं बघितलं तर हे तसं नऊ तारखेचं आहे, परंतु आपल्याला दिसतंय की ज्या ठिकाणी झारखंडवर एक कमी दाब आहे त्या ठिकाणी थोडी मेघगर्जना जास्त आहे. आपण हा भाग बघतो. आणि पाकिस्तानवर एक मोठं क्षेत्र आहे, परंतु त्याचा भारतीय हवामानावर सध्या तरी परिणाम होत नाही आहे. आणि एक दुसरं क्षेत्र हे त्यालाच लागून राजस्थान पूर्व भागामध्ये दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या दरम्यान आहे. तर अशा प्रकारची एक जी मान्सून ट्रप आहे, या मान्सून ट्रपच्या भागामध्ये सध्या पावसाळी क्षेत्र तयार होत आहे. महाराष्ट्रात विदर्भाच्या दिशेने या भागात थोडं पावसाळी वातावरण आहे, परंतु आपण कोकण किनारपट्टीला देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होताना बघतो. आपल्याकडे स्कायमेटचा पंधरा दिवसाचा अंदाज उपलब्ध आहे, परंतु आपण केवळ सात दिवसाचा अंदाज बघतो. त्याचं कारण असं आहे की फार पुढचे अंदाज हे बदलतात आणि मग ते बघण्यामध्येही जास्त स्वारस्य नाही आहे. आपण बघतो विदर्भामध्ये उत्तरेकडून खास करून आज दहा तारखेला देखील पावसाळी प्र प्रभाव राहील असा अंदाज आहे. कोकणातही मान्सून सरींची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण थोडं कमी राहील. उर्वरित महाराष्ट्रात म्हणजे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार झाल्यास पाऊस पडेल. अकरा तारखेला देखील आपण तीच परिस्थिती बघतो. मध्य प्रदेशवर असलेल्या एका कमी दाबामुळे विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचं वातावरण राहील, थोडं जळगाव जिल्ह्यात पावसाचं वातावरण राहील, कोकणामध्ये थोडं पावसाचं वातावरण राहील. तसं महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे, परंतु पावसाचं प्रमाण अकरालाही तसं कमी राहणार आहे. बारा तारखेला आपण बघतो मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तसा मराठवाडा पश्चिम भाग आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र तसं पावसाचं फार वातावरण नाही आहे. कोकणात मात्र जोर वाढणार आहे. तेरा तारखेलाही मराठवाडा, विदर्भात आणि कोकणातच पाऊस असण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला थोडं विदर्भात पावसाचं प्रमाण पुन्हा वाढेल आणि कोकणात देखील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडं उत्तरेकडून नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही उत्तरेकडील भागात पाऊस वाढू शकतो. पंधरा तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि विदर्भ, संपूर्ण कोकण असं पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे.
सोळा तारखेला देखील मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता व्यक्त केली जाते. कोकणातला पाऊस थोडा कमजोर होईल. तसं महाराष्ट्रात पावसाळी वातावरण ढगाळ वातावरण आहे, परंतु पावसाचं प्रमाण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात कमीच दाखवलं जात आहे. जी एफ एस मॉडेलच्या या व्हर्जनमध्ये आपण झारखंड छत्तीसगडवर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र स्पष्ट बघतो. थोडा विदर्भात आणि महाराष्ट्रामध्ये त्याचा परिणाम आहे. कोकण किनारपट्टीला देखील थोडा प्रभाव त्याचा राहण्याची शक्यता आहे. उद्या मात्र हे क्षेत्र थोडंसं मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे आणि विदर्भात त्यामुळे पावसाचं प्रमाण थोडं वाढू शकतं. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बारा तारखेला बघतो की जे झारखंडवर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र आहे थोडं मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम असा होईल की अरबी समुद्रातून वारे खेचले जातील आणि पर्यायाने नाशिकसह काही भागात पाऊस वाढेल आणि कोकणात पाऊस वाढण्याची शक्यता राहील. तेरा तारखेला हे मध्य प्रदेशवर असल्यामुळे थोडं उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण तेराला वाढू शकतं. मराठवाड्यात पावसाचं प्रमाण असू शकतं. कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार नवीन पावसाळी क्षेत्र पश्चिम बंगालच्या दरम्यान चौदा तारखेला तयार होत आहे. बंगालच्या उपसागरात वातावरण बदलणार आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा भारतात पाऊस वाढू शकतो चौदा तारखेला असा अंदाज आहे. महाराष्ट्रातही कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विदर्भात पाऊस वाढू शकतो चौदा तारखेला. जी एफ एस मॉडेलने विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणात मोठं पावसाळी क्षेत्र हे साधारण पंधरा तारखेला दाखवलं आहे. आपण सोळा तारखेपर्यंत अंदाज बघतो. महाराष्ट्रामध्ये विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण सोळा तारखेला असणार आहे. दहा तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता ई सी एम डब्ल्यू मॉडेलने व्यक्त केली आहे. तीच परिस्थिती अकरा तारखेला असेल, म्हणजे महाराष्ट्रातला पाऊस कमी होतोय असा E C M W F मॉडेलचा अंदाज आहे. बारा तारखेला देखील कोकण विदर्भ असंच पावसाळी वातावरण आहे. उर्वरित महाराष्ट्रात पाऊस उघडणार. तेरा तारखेला थोडं कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर असल्यामुळे कोकणातील पावसाचं प्रमाण वाढू शकतं. थोडं विदर्भातही पावसाचं प्रमाण असेल. या मॉडेलने सातत्याने आपल्याला पावसाचं वातावरण दाखवले आणि उत्तर महाराष्ट्र, नाशिक आणि कोकणात पावसाचं प्रमाण चौदा तारखेला वाढेल आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात देखील, पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला देखील थोडं मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि कोकणात देखील पावसाचं प्रमाण वाढू शकतं.
सोळा तारखेला विदर्भ कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. सतरा, अठरा, एकोणीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण नाही, मात्र वीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढणार आहे. विदर्भाकडील पाऊस थोडा कमी होईल आणि वातावरणीय बदल होतील. जे कमी दाब पश्चिम बंगालवर बनत होते ते आता विशाखापट्टणमच्या दरम्यान बनायला सुरुवात होईल आणि महाराष्ट्रातील पाऊस भविष्यात वाढण्याचे संकेत आहेत. आपण जवळपास तेरा तारखेपर्यंत बघतो कोकण आणि पूर्व विदर्भ वगळता महाराष्ट्रात पाऊस नाहीये. चौदा पंधरा तारखेला थोडं वातावरण असल्यामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं प्रमाण वाढेल. आज विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, अमरावती या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणात जोरदार सरी होतील. आज दुपारनंतर कोकणासहित महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. ही कमजोर स्थिती उद्या देखील राहणार आहे. थोडं गोंदियात पाऊस राहील आणि दक्षिण कोकणात पाऊस राहील. बारा तारखेला घाटमाथ्यावर पाऊस राहणार आहे आणि थोडं पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण राहील. उर्वरित महाराष्ट्रात पाऊस उघडेल. थोडं मध्य प्रदेशच्या मार्गे गुजरातवर एक कमी दाब सरकत असल्यामुळे पुन्हा थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण तेरा तारखेला वाढेल. चौदा तारखेला या कमी दाबाच्या प्रभावामुळे जे काही वारे बाष्पयुक्त अरबी समुद्रातून खेचले जातील त्यामुळे थोडं विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या खास करून लातूर, धाराशिव, सोलापूरमध्ये पावसाळी प्रमाण वाढणार आहे आणि कोकणातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. पंधरा तारखेला देखील पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, पूर्व मराठवाडा आणि दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे. सोळाला पाऊस कमजोर, सतरालाही पावसाची कमजोर स्थिती आहे. दक्षिण कोकण वगळता पाऊस नाही अठरा तारखेला. एकोणीस तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर वाढायला सुरुवात होईल कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा या विभागात आणि कोकणात पावसाचा जोर वीस तारखेला वाढू शकतो. महाराष्ट्रात पावसासाठी पुन्हा अनुकूल वातावरण वीस एकवीस तारखेपासून सुरू होईल. मी अंदाजामध्ये एक सातत्याने बाब नमूद केलेली आहे. जोपर्यंत विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाब तयार होत नाही आणि तो महाराष्ट्राकडे सरकत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार नाहीत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.